शेवटी किती केलं, किती केलं तर शेवटी बाळासाहेब ठाकरे पिल्ला येते. पण बाळासाहेब ठाकरेंनी कधी जय गुजरात बोलले नव्हते हा, आणि मुसलमानाचे लांडेशिवाय बोलले नव्हते. आणि तुम्ही जय गुजरात बोलता, लय गुजरात बोलता. हा, लाचार झाले तुम्ही, एवढे बांधलेले गेले तुम्ही. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये राहता का गुजरातमध्ये राहता हे तुम्हाला कळत नाही. तुम्ही जय गुजरात बोलता.
आज ऐतिहासिक असा दिवस आहे. अहो थांबा ना, आज ऐतिहासिक असा दिवस आहे. आज ऐतिहासिक दिवस आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी रमेश वांजळे यांचे सुपुत्र आहेत. सर, काय सांगाल, किती महत्वाचा दिवस आहे? अख्खा महाराष्ट्र याची वाट बघत होता आणि आज तो क्षण आलेला आहे. दोन्ही एका स्टेजवरती आहेत. काय सांगाल तुम्ही याबद्दल?
आज दोघं भाऊ एका स्टेजवर असल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि येणाऱ्या काळात ही युती हो हीच अपेक्षा आहे आमची. आणि हा विजय मराठी भाषेचा आहे. सर्व मराठी माणसं एकत्र जमलेली आहेत. खूप छान वातावरण झालं आहे आणि हे वातावरण कायम राहो अशीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये चित्र वेगळं असेल?
नक्कीच दोघं भाऊ एकत्र आल्यावरती मला वाटत नाही की आम्हाला कोणी दुसरा कोणी विरोधक असेल म्हणून.
काय सांगाल, आता एकत्र आलेले येणाऱ्या काळात निवडणुका आहेत, काय एकत्र?
ते आता आम्ही सांगू शकत नाही, ते दोघं भाऊ असतात.
पण जर आज वांजळे साहेब असते किंवा रमेश वांजळे असते तर काय चित्र असतं, त्यांना किती आनंद झाला असता?
नक्कीच सर्वांना आज खूप आनंद आहे. म्हणजे हा सण आजचा दिवस आपल्याला सणासारखा आहे. चल.
नक्कीच हे होते वांजळे, त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. वरळी डोम येथे मराठीच्या मुद्द्यावरती Raj thackeray आणि उद्धव ठाकरे आज एकाच मंचावरती आहेत आणि ते सभा घेणार आहेत. त्यासाठी महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून जे आहे ते मराठी माणसं मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलेत. मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, इतर काही संघटना असतील त्या देखील येणार आहेत. मात्र आता वरळी डोमच्या बाहेर सर्वांचं लक्ष वेधतंय म्हणजे तो हा चिमुकला. या चिमुकल्याची ही गाडी आहे ती पूर्णपणे मशाल त्या गाडीला पुढे लावलेला आहे. जर त्याच्यावरचा जर पेहराव बघितला तर शिवसेनेचे जे या ठिकाणी मशाल लावण्यात आलेले आहे. जर तुम्ही या बॅनर आहे त्या बॅनरवर जर तुम्ही वचकून वाचला, ठाकरे हे नाव नाही तर अत्याधुनिक महाराष्ट्राचा ब्रँड आहे, ब्रँड जय महाराष्ट्र असं प्रकार लिहिलं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी तात्या विंचूचा एक फोटो आहे, त्याच्यावरती लिंबू मिरच्या देखील लावण्यात आलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी लिहिलंय, या अडाण्याची उदास झाल्यावर हा महाराष्ट्र पळून जातो, महाराष्ट्रद्रोही नकली कोल्ह्याचा धिक्कार असो, अशा प्रकारचा आशय या ठिकाणी लिहिलेला आहे. हा चिमुकला आहे, चिमुकल्याशी बोलणार आहोत आपण. बाळा, तुझं नाव काय आहे? या ठिकाणी तू आलेला आहे, काय तुला वाटतंय की तू राज ठाकरेंना ओळखतो का, उद्धव ठाकरेंना ओळखतो का? तुला आवडतं?
बोल, घोषणा दे, घोषणा दे. नक्की हा चिमुकला आहे, त्याचे वडील, त्याच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, या ठिकाणी अशा प्रकारची गाडी सजवलेली आहे, चिमुकला देखील आलेला आहे, किती महत्वाचा दिवस आहे आजचा?
आज म्हणजे आमचा सोन्याचा दिवस आहे. आज दोन्ही ठाकरे बंधू महाराष्ट्रासाठी ते एकत्र येत आहेत आणि ते एकत्रच राहणार. आणि ठाकरेच म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्र म्हणजेच मराठी.
गेल्या अनेक वर्षापासून जे आहे ते मराठी लोक या क्षणाची वाट बघत होते. आता दोन्ही पक्षाचा एकत्र, दोन्ही जे आहे ते ठाकरे एकत्र येतात, किती महत्वाचं आहे आणि यापुढचं काय वाटेल, तुमचं काय पक्ष त्यांनी काय करायला हवं?
आजचा क्षण म्हणजे एक सोन्याचा दिवस बोलतात ना आमचा आज म्हणजे दिवाळी, दसरा, जे काही आमचा आनंदी सण महाराष्ट्री माणसांचा आहे.
ही गाडी बनवण्यापाठीमागचा उद्देश काय होता आणि तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे? चिमुकला देखील बसलेला आहे.
संदेश हेच आहे की शिवसेना म्हणजे काय, शिवसेना म्हणजे काय, आरीगरी तुम्ही काय चोरून घेतलेली शिवसेना नाही आहे, तुम्ही काय लिंबू मिरची फिरवून घेतलेली शिवसेना आहे, हे चोरांची शिवसेना आहे त्यांची. आणि शिवसेना म्हणजे ठाकरे, ठाकरे म्हणजेच शिवसेना आणि ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र आणि मराठी माणूस.
काय वाटतं तुम्हाला, कारण का दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येऊ देणार नाही अशा देखील चर्चा होत्या, काय सांगाल? दोन्ही ठाकरेंना एकत्र न येऊ देण्याचं भाजपाचा असा खेळ असं बोललं जात होतं, मात्र आज एकत्र आलेले आहेत. काय तुमच्या अपेक्षा ठाकरे बंधूंकडून?
ते एकत्रच येणार आणि महाराष्ट्रासाठी आमच्यासाठी एकत्र या हेच सांगणं आहे. म्हणजे मराठी माणूस आणि शिवसेना आणि मनसे हे महाराष्ट्रासाठीच जन्मलेले पक्ष आहे आणि ते मराठी माणसांसाठी येणारच आहे. आणि आज तो आज दिवस उगवलाय आणि मला तर खरंच आनंद होत आहे. आज आमचे साहेब बाळासाहेब असते तर आज त्यांना खरोखर श्रद्धांजली म्हणून आम्ही हा क्षण त्यांना हे करतोय.
नक्कीच या ठिकाणी पाहत असाल की ही गाडी आहे, चिमुकला आहे ना, हा रथ जो आहे तो सर्वांचं लक्ष वेधण्याचं चित्र <clears throat> आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी बॅनर देखील तुम्ही पाहू शकता की राजसाहेब एकत्र यांना उद्धव साहेब बॅनर देखील आहेत. आणि आपण यांच्याशी बातचीत. वरळी डोम येथे मराठीच्या मुद्द्यावरती Raj thackeray आणि उद्धव ठाकरे आज एकाच मंचावरती आहेत आणि ते सभा घेणार आहेत. त्यासाठी महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून जे आहे ते मराठी माणसं मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलेत. मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, इतर काही संघटना असतील त्या देखील येणार आहेत. मात्र आता वरळी डोमच्या बाहेर सर्वांचं लक्ष वेधतंय म्हणजे तो हा चिमुकला. या चिमुकल्याची ही गाडी आहे ती पूर्णपणे मशाल त्या गाडीला पुढे लावलेला आहे. जर त्याच्यावरचा जर पेहराव बघितला तर शिवसेनेचे जे या ठिकाणी मशाल लावण्यात आलेले आहे. जर तुम्ही या बॅनर आहे त्या बॅनरवर जर तुम्ही वचकून वाचला, ठाकरे हे नाव नाही तर अत्याधुनिक महाराष्ट्राचा ब्रँड आहे, ब्रँड जय महाराष्ट्र असं प्रकार लिहिलं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी तात्या विंचूचा एक फोटो आहे, त्याच्यावरती लिंबू मिरच्या देखील लावण्यात आलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी लिहिलंय, या अडाण्याची उदास झाल्यावर हा महाराष्ट्रातून पळून जातो, महाराष्ट्रद्रोही, नकली कोल्ह्याचा धिक्कार असो, अशा प्रकारचा आशय या ठिकाणी लिहिलेला आहे. हा चिमुकला आहे, चिमुकल्याशी बोलणार आहोत आपण. बाळा, तुझं नाव काय आहे?
समर्थ.
या ठिकाणी तू आलेला आहे, काय तुला वाटतंय की तू राज ठाकरेंना ओळखतो का, उद्धव ठाकरेंना ओळखतो का?
बोल, उद्धव साहेबांना ओळखतो ना? उद्धव साहेबांना ओळखतो बाबा हा बोल, तिकडे बघ, समोर बघ, टीव्ही मध्ये दिसतो.
तुला आवडतं?
हा बोल, हा हो बोल.
बोल, घोषणा दे, घोषणा दे.
जय भवानी, जय शिवाजी.
नक्की हा चिमुकला आहे, त्याचे वडील, त्याच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, या ठिकाणी अशा प्रकारची गाडी सजवलेली आहे, चिमुकला देखील आलेला आहे, किती महत्वाचा दिवस आहे आजचा?
आज म्हणजे आमचा सोन्याचा दिवस आहे. आज दोन्ही ठाकरे बंधू महाराष्ट्रासाठी ते एकत्र येत आहेत आणि ते एकत्रच राहणार. आणि ठाकरेच म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्र म्हणजेच मराठी.
गेल्या अनेक वर्षापासून जे आहे ते मराठी लोक या क्षणाची वाट बघत होते. आता दोन्ही पक्षाचा एकत्र, दोन्ही जे आहे ते ठाकरे एकत्र येतात, किती महत्वाचं आहे आणि यापुढचं काय वाटेल तुमचं, काय पक्षाने काय करायला हवं?
आजचा क्षण म्हणजे एक सोन्याचा दिवस बोलतात ना आमचा आज, म्हणजे दिवाळी, दसरा, जे काही आमचा आनंदी सण महाराष्ट्री माणसांचा आहे.
ही गाडी बनवण्यापाठीमागचा उद्देश काय होता आणि तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे? चिमुकला देखील बसलेला आहे.
संदेश हेच आहे की शिवसेना म्हणजे काय, शिवसेना म्हणजे काय, आरीगरी तुम्ही काय चोरून घेतलेली शिवसेना नाही आहे, तुम्ही काय लिंबू मिरची फिरवून घेतलेली शिवसेना आहे, हे चोरांची शिवसेना आहे त्यांची. आणि शिवसेना म्हणजे ठाकरे, ठाकरे म्हणजेच शिवसेना आणि ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र आणि मराठी माणूस.
काय वाटतं तुम्हाला, कारण का दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येऊ देणार नाही अशा देखील चर्चा होत्या, काय सांगाल? दोन्ही ठाकरेंना एकत्र न येऊ देण्याचं भाजपाचं असं खेळ असं बोललं जात होतं, मात्र आज एकत्र आलेले आहेत. काय तुमच्या अपेक्षा ठाकरे बंधूंकडून?
ते एकत्रच येणार आणि महाराष्ट्रासाठी आमच्यासाठी एकत्र या हेच सांगणं आहे. म्हणजे मराठी माणूस आणि शिवसेना आणि मनसे हे महाराष्ट्रासाठीच जन्मलेले पक्ष आहे आणि ते मराठी माणसांसाठी येणारच आहे. आणि आज तो आज दिवस उगवलाय आणि मला तर खरंच आनंद होत आहे. आज आमचे साहेब बाळासाहेब असते तर आज त्यांना खरोखर श्रद्धांजली म्हणून आम्ही हा क्षण त्यांना हे करतोय.
नक्कीच या ठिकाणी पाहत असाल की ही गाडी आहे, चिमुकला आहे ना, हा रथ जो आहे तो सर्वांचं लक्ष वेधण्याचं चित्र <clears throat> आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी बॅनर देखील तुम्ही पाहू शकता की राजसाहेब एकत्र यांना उद्धव साहेब बॅनर देखील आहेत आणि आपण यांच्याशी बातचीत.
सत्तेचा एवढा माज आलेला आहे की त्यांना एवढी भान नाहीये की आपण काय बोलतोय भाषणामध्ये. जय महाराष्ट्र बोलतोय, जय शिवसेना बोलतोय आणि जय गुजरात पण बोलतोय. म्हणजे एवढे बांधले गेले तुम्ही, हा लाचार झाले तुम्ही, एवढे बांधलेले गेले तुम्ही. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये राहता का गुजरातमध्ये राहता हे तुम्हाला कळत नाही. तुम्ही जय गुजरात बोलता. उपमुख्यमंत्री सारखा माणूस जर जय गुजरात बोलत असेल तर ते कार्यकर्ते काय असतील? म्हणजे खरे शिवसैनिक आहेत की लबाड शिवसैनिक आहेत?
हे कट्टर शिवसैनिक नाही आहेत, हे लबाड शिवसैनिक आहेत. हे कधी शिवसैनिक होऊ शकत नाहीयेत. कट्टर शिवसैनिक असतो त्या हृदयापासून, त्याच्या हृदयापासून शिवसेना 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 येतो. जय गुजरात आलं कसं? जय गुजरात आलं त्याच्या पोटामध्ये होतं म्हणून होटामध्ये आलं, त्याच्या पोटामध्ये होतं म्हणून होटामध्ये आलं. जय गुजरात, जय गुजरात, जय गुजरात. शेवटी किती केलं, किती केलं तर शेवटी बाळासाहेब ठाकरे पिल्ला ते. पण बाळासाहेब ठाकरेंनी कधी जय गुजरात बोलले नव्हते. आणि मुसलमानाचे लांडेशिवाय बोलले नव्हते. आणि तुम्ही जय गुजरात बोलता, लय गुजरात बोलता. म्हणजे एवढी लाचारी तुम्ही पत्करली तुम्ही सत्तेसाठी. आणि सत्ता आज आहे, उद्या आहे, उद्या आमची सत्ता येईल, उद्या आमची सत्ता. उन्हाची सावली होते, सावलीचं ऊन होतं, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, अधिवेशन तीन असतात, एक अधिवेशन नसतं. म्हणून
स्टेजवरती अमित शहा होते आणि एकनाथ शिंदे अशा प्रकारची घोषणा दिली. विरोधक म्हणतात की अमित शहाला खुश करण्यासाठी अशी घोषणा.
अरे अमित शहाला खुश करून तुम्ही महाराष्ट्र शिवसैनिक तुम्ही नाराज करता. अमित शहाला तुम्ही खुश करून तुमचे सैनिक आहेत ना, तुमचे शिवसैनिक आहेत ना ते, मग शिवसैनिक तुम्ही जय महाराष्ट्र बोलतो, जय महाराष्ट्र बोला ना तुम्ही. अमित शहा काय जय महाराष्ट्र बोलू शकत नाही महाराष्ट्रामध्ये येऊन? जय गुजरात म्हणजे काय? जय गुजरातचा अर्थ सांगावा आम्हाला. हा, उपमुख्यमंत्री स्टेजवरती जय गुजरात बोलतात आणि परत सांगतात की उद्धव साहेब बोलले होते. अरे उद्धव साहेब बोलले होते त्याचं कारण वेगळं होतं, आताचं कारण वेगळं आहे.
उद्धव साहेब गुजरातमध्ये जाऊन बोलले होते, जय महाराष्ट्र पहिला बोलले आणि नंतर जय गुजरात बोलले होते. आणि तो गुजरातमध्ये जाऊन बोलले होते, पण तुम्ही लाचारी केलात आहे, तुम्ही महाराष्ट्र घाण ठेवण्याचा प्रयत्न करताय. आज ठाकरे बंड एकत्र येतो म्हणून गुजराती लोकांना खुश करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण शिवसैनिक आणि मनसैनिक हे होऊ देणार नाही. येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सर्व शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्र येऊन मराठी माणसाचा विजय, महाराष्ट्र विजय निश्चित करतील.
नक्कीच या ठिकाणी.